हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत चिकन दालचा. चला तर मग बघूयात. यामध्ये लागणारे इन्ग्रेडियंट आपण घेतलेले आहेत आंबट चुका, दोन कांदे, दोन टोमॅटो, एक भोपळा, पुदिना आणि कोथिंबीर. तर यामध्ये आपण अद्रक, लसूण आणि मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या. यामध्ये आपण दीड चमचा तुरीची डाळ टाकलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, एक चमचा हळद आणि त्यामध्ये दोन तांबे पाणी ॲड केलेलं आहे. आणि डाळीमध्ये आपण आंबट चुका बारीक चिरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक लालसर टोमॅटो मी बारीक कापून टाकलेला आहे. आता ह्याला तीन ते चार शिट्ट्या आपल्याला द्यायच्या आहेत. तोपर्यंत मी यामध्ये भोपळा बारीक पीसेसमध्ये कट करून घेतला आहे, कांदा टोमॅटो उभा चिरून घेतला आहे. आता ह्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे आणि पुदिना पण तसाच बारीक चिरून घ्यायचा आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्याची पेस्ट करून घेणार आहोत. पेस्ट करून घेतली यामध्ये. तर आता आपण तांदूळ शिजवणार आहोत. यामध्ये चार तांबे आपण पाणी घेतलं आहे. हे नव्वद टक्के आपण तांदूळ शिजवून घ्यायचा, पूर्णपणे शिजवायचा नाही आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकले, का तर आपण हे पाणी फेकून देणार आहोत. तर त्यामध्ये तांदळाला थोडासा खारटपणा लागला पाहिजे, त्यासाठी मीठ थोडं जास्तच टाकायचं. ह्यामध्ये थोडासा आपण हा कच्चाच तांदूळ काढलेला आहे, बघू शकता आपण. आणि त्यामध्ये ना थोडासा तो भात मोकळा मोकळा होण्यासाठी आपण दोन चमचे तेल टाकले. आणि आता हे थोडंसं आपण कलर मिक्स करून घ्यायचा एक अर्धा कपभर, आणि तो असं टा त्याच्यामध्ये टाकून द्यायचा कलर. थोडासा वाफ देऊन घ्यायचा भात. आणि आता आपण बघणार आहोत, आपण ते डाळ आणि आंबट चुका शिजवून घेतलेला आपण ते ओपन केले, तर त्यामध्ये आपण ना जो चिरून घेतलेला भोपळा होता ना तो त्यामध्ये टाकायचा आणि तीन शिट्ट्या देऊन घ्यायच्यात. आणि त्यामध्ये मिक्स करण्यासाठी आपण पावशेरभर चिकन घेतलेलं आहे. आता आपण बघतोय यामध्ये ना मी बारीक चिरलेला जो कांदा होता ना तो ॲड केला आहे. तो ब्राऊन होईपर्यंत त्याला असं परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण काही खडे मसाले ॲड केलेत, बघू शकता. आता आपण जी जी पेस्ट केली होती अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्यांची ती यामध्ये ॲड करायची आणि दालचा मसाला जो आहे तो पूर्ण एक पॅकेट टाकायचा आहे त्यामध्ये.
आणि त्यानंतर आपण जे टोमॅटो का कापले होते ते टोमॅटो आपण ह्यामध्ये ॲड केले, थोडासा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर. बघू शकता हे खूप असं घट्ट घट्ट दिसतंय, त्यासाठी ना आपण डाळीमध्येच जे पाणी होतं ना ते पाणी ह्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता आपण जे चिकन थोडंसं भिजवत ठेवलेलं होतं, दही आणि त्यामध्ये थोडे मसाले टाकले होते, तर ते चिकन ह्यामध्ये आपण थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता आपण थोडंसं यामध्ये ना मीठ कमी पडलं होतं तर मीठ ॲड केलं आहे मी. आता आपण जे भोपळा आणि डाळ आंबट चुका जे शिजवून घेतलं होतं ते सगळं एकत्र ॲड केलेलं आहे. बघू शकता त्याला एक ना चांगली उकळी येऊन द्यायची, म्हणजे टेस्ट छान. फायनली आपला चिकन दालचा तयार झालेला आहे. बघू.